BSF जवानावर प्राणघातक हल्ला, चाळीसगाव तालुक्यात संतापाची लाट, माजी सैनिकांचा उपोषणाचा इशारा. चाळीसगाव प्रतिनिधी. देशाच्या सीमेवर अहोरात्र पहारा देणाऱ्या भारतीय सेनेतील BSF 15 बटालियनचे जवान आणि वडाळा गावचे सुपुत्र मुकेश तुळशीराम सूर्यवंशी पाटील यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यामुळे चाळीसगाव तालुक्यासह जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी माजी सैनिक गोकुळ प्रल्हाद पाटील खेरडेकर यांनी प्रशासनाला कडक इशारा दिला असून दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. घटनेचे गांभीर्य आणि निषेध. मुकेश सूर्यवंशी हे देशसेवेचे प्रतीक असून त्यांच्यावर झालेला हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर नसून तो संपूर्ण देशाच्या सन्मानावर आणि संविधानिक मूल्यांवर झालेला आघात आहे, असे निवेदनात म्हटले आहे. समाजात वाढणारी ही कुवृत्ती वेळीच ठेचणे गरजेचे आहे, अशी भावना माजी सैनिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. NSA किंवा UAPA अंतर्गत कारवाईची मागणी. या प्रकरणातील फिरमध्ये केवळ साधी कलमे न लावता घटनेच्या भीषणतेनुसार सखोल चौकशी व्हावी. हा हल्ला एका लष्करी जवानावर असल्याने यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायदा, NSA किंवा UAPA सारख्या कडक कायद्यांचा समावेश करण्याची शक्यता कायदेशीर तज्ज्ञांमार्फत तपासावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाला शेवटचा इशारा. प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल न घेतल्यास किंवा दोषींना पाठीशी घातल्यास चाळीसगाव येथील सर्व आजी माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय रस्त्यावर उतरतील. लोकशाही मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने प्रशासनाविरोधात बेमुदत उपोषणास बसण्याचा इशारा या पत्राद्वारे देण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव मुकेश तुळशीराम सूर्यवंशी आहे. मी राहणार वडाळा वडाळी, तालुका चाळीसगाव. मी भारतीय सैन्यात बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFमध्ये कार्यरत आहे. मागील 2023पासनं माझा शेतरस्ता समोरच्या शेतकऱ्याने अडवला होता. तर मी सगळ्या प्रोसेसप्रमाणे तहसील प्रांत साहेब, संभाजीनगर हायकोर्ट यांच्या आदेशानुसार माझा शेतरस्ता मोकळा झाला. मोकळा झाल्यानंतरसुद्धा माझ्या घरच्यांना म्हणजे शेतरस्त्यामध्ये जाण्या येण्या जाण्याकरता रात्रंदिवस म्हणजे ते असा प्रॉब्लेम करता की जीवे मारण्याची धमकी देता. आणि दिनांक 7 रोजी माझ्यावर, माझ्या भावावर, माझ्या आईवर प्राणघातक हल्ला झाला. मला इथं हाताला मारलं आहे, भावाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. मी सलग 2023पासनं मी फक्त न्याय मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी मी इथं वारंवार म्हणजे पोलीस स्टेशनला विनवणी करतो आहे. आणि आज माझ्यावर अशी वेळ आली आहे, मी जगू का मरू, माझ्यावर माझ्या परिवारासोबत आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. कारण मी एक देशाचा जवान आहे आणि देशाच्या जवानाचा मान सन्मान मला मारून, माझ्या आईला भावाला मारून आज ते लोक माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून ते होणीच्या होणी करण्याचा प्रयत्न करतायत. मी एवढंच नाही, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांपर्यंत सुद्धा माझं निवेदन गेले. ते आपलं DM office, आपले काय म्हणता आयुष प्रसाद आहेत ना, त्यांच्यापर्यंत सुद्धा आवेदन दिले. SP साहेब, आपले जळगावचे अधीक्षक आपले महेश्वर रेड्डी साहेब, त्यांना सुद्धा मी या प्रकरणाबद्दल पूर्ण सखोल चौकशीमध्ये म्हणजे त्यांच्या जोड मी माझं पूर्ण हे म्हणजे मॅटर दिलेलं आहे. काल माझ्या परिवारावर प्राणघातक हल्ला झाला. मी 20 तारखेला सुट्टी आल्यावर मी तर 24 तारखेला इथं NC नोंदली की अशा या समोरच्या लोकांपासून माझ्या परिवाराला मला जीव घेण्याचा म्हणजे मला धोका आहे. हे दिल्यावर सुद्धा माझ्या परिवारावर माझ्यावर यांनी हल्ला केला. मी फक्त शासनाला एकच विनंती करतो, मला कुठेतरी न्याय द्या. मला शासनाने दिलेल्या न्यायानुसार माझा रस्ता खुला झालेला आहे, पण मी माझ्या मर्जीविरुद्ध माझा परिवार आणि मी त्या रस्त्यावर जाऊ शकत नाही का? मला एक सांगा, शासन फक्त GR काढू शकतं, त्याची अंमलबजावणी नाही होऊ शकत का? संभाजीनगर हायकोर्ट मी 6 लाख रुपये खर्च करून मी माझा रस्ता मंजूर करून आला आहे, तरीसुद्धा मला समोरील शेतकरी मला त्या रस्त्यावरून जाऊ देत नाही का? तो एकच सांगतो की मी तुला या शेतामध्ये सोक्के नांदू देणार नाही, तुला हे शेत विकावं लागणार आणि तुला इथून आम्ही पळवणार. आणि त्याचा एक मुलगा विकी रवींद्र पाटील तो सांगतो की मी चाळीसगाव ग्रामीणला PSI आहे आणि इथलं डिपार्टमेंट माझं पूर्ण अंडरमध्ये 3 वर्षापासून सतत माझ्या परिवाराला, माझ्या मिसेसला धमक्या देऊन अक्षरशः मेंटली हरासमेंट, म्हणजे आम्ही एवढे डिप्रेशनमध्ये आलो आहे तर आज आम्हाला आमरण उपोषण चाळीसगाव ग्रामीणमध्ये बसण्याची वेळ आली आहे. तरी माझी एकच विनंती आहे, मला माझ्या परिवाराला, सैनिक परिवाराला, आबासाहेब गडोला माझी पूर्ण हकीकत सांगली. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो, आज माझ्या सैनिकावर जी बेतलं आहे त्याच्यावर मी एकच सांगू इच्छितो, माझ्या परिवाराला न्याय द्या आणि कुठंतरी एक सैनिकाला त्याचा मान सन्मान त्याला तुम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये हे द्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चाळीसगाव तालुका, चाळीसगाव तालुक्यातील आदर्श गाव वडाळे वडाई, वीर सैनिकांची भूमी. आज त्या गावाचे सुपुत्र आमचे पाटील साहेब BSF border security फोर्समध्ये कार्यरत आहेत. 12 ते 13 वर्ष नोकरीचा त्यांनी पडाव पार केलेला आहे. निश्चित रूपी त्यांच्याशी जो अन्याय अत्याचार झालेला आहे तो शासन प्रशासनाने सत्यता पातळणी करून आमच्या जवानाला न्याय मिळावा असं मी वंदन करतो. आज परिस्थिती अभावी चाळीसगाव तालुक्यात येणाऱ्या एका महिन्यात सैनिकाच्या परिवारावर 2 आत्मघाती हमले झालेले आहेत. आमचे नाडर साहेब, एक नाडर साहेबांच्या दोघं चिरंजीवर हमला झाला, त्यांच्या परिवारावर हमला झाला, आज या पाटील परिवारावर हमला झाला. निश्चित रूपी जो देशाचा रक्षक आहे तोच जर सुखी नसेल तर निश्चित रूपी सुव्यवस्था कायद्यावरचं या लोकांचं भान विसरलेले आहेत. आणि निश्चित रूपी जिथे कुठे काही चुकत असेल ती सत्यता पातळणी करून आमच्या सैनिकाला न्याय मिळावा. आलेले संपूर्ण मानवाधिकार सैनिक संघटनेचे आमचे गोकुदादा पाटील असतील, आमची त्रिवार विनंती आहे की सैनिकावर अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. आता ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये नवीन GR आलेला आहे. या GRनुसार या कलमांचं उल्लंघन न करता या लागू झाल्या पाहिजे आणि सैनिकांवरचे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, अशी आमची सैनिक संघटनेची त्रिवार मागणी आहे. आज तुम्ही मला सांगा, जो जवान देशाच्या बॉर्डरवर वर्दी घालून नोकरी करतो तो आज पोलीस स्टेशनमध्ये वर्दी घालून येतोय, म्हणजे त्याच्या डोक्यावर किती पाणी गेलेलं आहे, त्याच्यावर किती अन्याय अत्याचार होतोय. हे शासन प्रशासनाने विचार करून याच्यातनं खगोल मार्ग काढून या सैनिकाला न्याय द्यावा अशी आम्ही त्रिवार विनंती करतो. जर सैनिकाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषण करू, रस्त्यावर उतरू, पार मंत्रालयापर्यंत जाऊ, दिल्लीपर्यंत जाऊ. हा आमचा शेवटचा नारा असेल आणि आमचा कायदा सुव्यवस्थेवर विश्वास आहे की आमच्या सैनिकाला निश्चित रूपी न्याय भेटेल आणि संविधानाच्या चौकटीत राहून आमचं सर्व कार्य पार पडेल, हीच मी त्रिवार विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.